हा त्या आजीला टाटा कर की. तो ते नकट्या नाकाची आजी कशी बघ, तिथल्या तिथं नाक मुराडती बघ किती. आता कुठे गेली आत्या? ते ग आत्या उस आणलेल्या तोंडात. गप आहे. मला हळूच म्हणतंय मला मम प्यायचा आहे. कार्यक्रम झाल्यावर काकाला सांगती आणि दुधाची पिशवीच तुला देते. आता काय मुतला का काय? सगळे कंबरला कंबर ओली केली. त्या कॅमेरेवाल्या मामाला टाटा कर, कॅमेरेवाल्या मामाला टाटा कर. मावशी कसा आहे माझा शत्रुघ्न सिन्हा? कसा बापाव गेलाय बघा ही. हाय का ह्यात एक तरी देख ना. मावशी 17-18 पोरं झाली पण मुडद्याचं तोंड सुद्धा बघितलं नाही. थांब मला एक मुका घेऊ दे. गपना तर तुडवीनच बघ. या बायानो वर वर सरकी काय डुंगणाला चिकटपट्टी लावली काय? वर सर. आया बायानो करू नका काल बाग, रडतो परशुराम. तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, गेल्या वर्षी मी आलती मावशी. आलती का? आलती का? हो, ही तर माझं लगीन झालतं.
अगं एक आतमध्ये
लग्नाला कोण कोण होतं? हातावर करा बरं.
कळा ना आत यायचं.
हा करा खाली हात. ही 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 म्हातारी आलती की. आता कशी नकट्या नाकाची वर तोंड करून बघायला लागली. मला म्हणली पोरगले चांगला आहे, पोरगले देखणं आहे, तोंडावर नाक आहे. काय सांगायचं मावशी, मुडद्यानं घराला वाट पाडली होती. 4-4 दिवसाला यायचं आमच्या पप्पांना म्हणायचं काय बी करा पण तुमची एवढी पोरगी मला द्या. माझं म्हातारं सुद्धा मिशाला बाळलं. खाली बघ. आणि मुडद्यानं माझं वाटोळं केलं. असं काय झालं माहिती आहे का? कारण ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस मी ह्यांचं तोंडच बघितलं नाही. बामणा अंतरपाट वर धरला, त्याच्यामुळं तोंड दिसलंच नाही. पण लग्न होऊन नांदाय गेले. घरी कसं होतं माहिती आहे का? आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई खाली बघा.
केलं ग म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं, आई बापानं बरं नाही केलं ग मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. हे
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं,
ए मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं, हिला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानी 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 बरं नाही केलं ग मला.
आई बापानी बरं नाही केलं हिला म्हातारा नवऱ्याला दिलं.
म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं, आई बापानं बरं नाही केलं ग हिला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानी बरं नाही केलं ग हिला म्हातारा नवऱ्याला दिलं.
काय सांगायचं मावशी, लगीन झाल्यापासून बघती पडकचं घर ते सुद्धा भूकंपाच्या आधी डासाळलं. पडकच घर मोडकचं छप्पर, उद्या भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवीन म्हणलं, ह्याच्या का टक्कलवर बसू का? देवाला देवघर सुद्धा नाही. कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजीवर तेलाची धार सुद्धा वन आहे. ही साडी सुद्धा आमच्या काकाने दिली म्हणून चार माणसात तर आली. नाहीतर काय सांगायचं मावशी, लगीन झाल्यापासून घरात मी गाऊनवरच बसती. मुडद्यानं कधी एक लग्नात साडी घेतलेली तोंडाकडे बघाय सुद्धा काय वाटत नाही. रोज तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. ह्यांच्या त्रासा त्रासानं 4 वर्षात मी आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीच्या दोन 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 गोळ्या घेती. रोज आंघोळीच्या दोन दोन गोळ्या घेती. आता आमच्या लग्नाला किती वर्ष झालं असेल वळका घ्यांच्या वयावनं, अजून कसं कुमार दिसत्यात. ह्यांचा वट पिळला तरी पूर्ण निघतो या. आमच्या लग्नाला जवळजवळ 375 वर्ष झाली, पण मुडद्याने माझ्या काळात एक तरी फुटका म्हणे बा खाली बघ. चार बायका हळदी कुंकाला गेलं, बायकाने म्हणावं ताईसाहेब नाव घ्या की, ताईसाहेब नाव घ्या की, मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही मावशी. पण मग तुमचा मान राखून नाव घेते आणि ह्यांना हित सोडचिटी देते. घटस्फोट बस वरडत ना तर असं सप्त हिंड. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. आमच्या ह्यांना उठला मर्याचा तडाखा.
ऐ अजून एक घे ना.
बया तुमचे बी जवळचेच दिसतात.
हो आहेत.
नाही तुमच्या कलरवरनच ओळखलं, म्हणलं ह्यांचीच भावकी दिसतीय. घेते बाई घेते. सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आणि त्या स्पीकरवाल्याचं नाव घेती चार गडी राखून. असू दे आपल्यातले आपल्यात, तू माझा परशान मी तुझी आरची. हो दे एकदा काय व्हायचं आहे ते खर्च.
ऐ अजून एक घे ना.
हा बया तुला बी बरा चळ भरलेला दिसतोय.
हो.
बरं घेते बाई घेते. झाली दीपावली, आला मकर संक्रांतीचा सण. मावशी बरोबर आहे का? झाली दीपावली, आला मकर संक्रांतीचा सण. महादेव भांडवलकर तुमच्यासाठी काय पण.
ह्या वर्षी तुमच्याच नावाचं वाचती. तसं बिचारा बरं आहे बरं का, तो का आहे का, आहे का बरं आहे का नाही तो का? तर लगीन झाल्यापासून मी तुला कधी आरतोर बोलली का र? होय र, होय, तुला कधी आरतोर बोलली का? तसं चांगलं आहे तर मावशी, काय सांगायचं तुम्हाला, मला कधी साडी धुवून दिली नाही, कधी भांडी घासून दिली नाही ती, कधी पोराचे संडास खाऊ दिली नाहीत, काय ती
दूध दे तू.
काढू दिली नाही. तर तसं बिचारा चांगला आहे बरं का. हो, सोन्यासारखी 17-18 पोर आहे ती. खाली बघ, तेवढंच काम केलंय. कसा हसतोय बघा, बुडा खा बुडा सकाट. थांबा, हे जी जाहिरात दावते तुम्हाला. हे काही, हे काही, हे जो शेंड फळ, तो त्या आजोबा फोटो काढतोय बघ. आजोबाला दुसरं काय जमलंच नाही आता पत्र, नुसतं फोटोच काढतोय बघ. हा, त्या आजीला टाटा कर की. तो ते नकट्या नाकाची आजी कशी बघ, तिथल्या तिथं नाक मुराडती बघ किती. आत्या कुठे गेली आत्या? ते ग आत्या ऊस आणलेल्या तोंडात. गप आहे. मला हळूच म्हणतोय, मला मम प्यायचं आहे. कार्यक्रम झाल्यावर काकाला सांगती आणि दुधाची पिशवीच तुला देते. आता काय मुतला का काय? सगळे कंबर ना कंबर ओली केली. त्या कॅमेरेवाल्या मामाला टाटा कर, कॅमेरेवाल्या मामाला टाटा कर. मावशी, कसा आहे माझा शत्रुघ्न सिन्हा? कसा बापावर गेलाय बघा ही. हाय का ह्यात एक तरी देख ना. मावशी 17-18 पोरं झाली पण मुडद्याचं तोंड सुद्धा बघितलं नाही. थांब, मला एक मुका घेऊ दे. गपना तर तुडवीनच बघ. या बायानो वर वर सर की काय डुंगणाला चिकटपट्टी लावली काय? वर सर. आया बायानो करू नका कालवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग. हाय
परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग.
माझ्या बाळाचे करू नका हाल, त्याचे वडू नका गोल गोल गाल.
त्याचे बडू नका दोन्ही गोर गाल, त्याचे बडू नका गोरे दोन्ही गाल.
माझ्या बाळाचे करू नका हाल, त्याचे वडू नका गोल गोल गाल.
त्याचे बडू नका गोर गोरे गाल, त्याचे बडू नका गोरे गोरे गाल.
त्याला मायेच्या पदरानी पालवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग.
राम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग.
असा.